प्रेक्षक टीव्हीवरील मालिकांवर प्रेम करत असतात, पण अनेक वेळेस मालिका प्रेक्षकांना गृहीत धरतात, त्यामुळे मात्र प्रेक्षक त्यांना ट्रोलही करतात, चांगलेच खडे बोल सुनावतात. आणि आता असंच काहीतरी झालंय स्टार प्रवाहाची प्रसिद्ध मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं बद्दल. ही मालिका आधीच प्रेक्षकांच्या डोक्यात गेली होती. त्यात मालिकेत गौरी आणि जयदीपचा मृत्यू झाला. ही मालिका 25 वर्षांनी पुढे गेली. जयदीप आणि गौरी त्यांचा पुनर्जन्म झाला. हे सगळं प्रेक्षकांनी सहन केलं. आता मात्र अशी काही गोष्ट घडणार आहे ज्यामुळे सगळं काही सहन करण्याच्या पलीकडे गेलंय. मालिकेत शालिनी शिर्के पाटील हिची रिएंट्री होणार आहे. प्रोमोसुद्धा शेअर करण्यात आलाय, पण प्रोमो पाहून प्रेक्षक चांगलेच चिडले आहेत, कारण शालिनी 25 वर्षांपूर्वी जशी दिसायची त्यापेक्षा जास्त सुंदर आणि तरुण आता दिसते. त्यामुळे प्रेक्षक सोशल मीडियावर एकच प्रश्न विचारताय की वय वाढणं, म्हातारं होणं, केस पांढरे होणं या गोष्टी तुम्हाला माहिती आहे की नाही? शालिनी अजून तितकीच तरुण कशी काय दिसते? यावर मालिकेचे निर्माते किंवा चॅनलकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. एकूणच जोपर्यंत TRP आहे तोपर्यंत काहीही दाखवायचं असाच त्यांचा फंडा दिसतोय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रेक्षक टीव्हीवरील.